नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Swami Raksha यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या एका ताईने खूप छान अनुभव शेअर केलेला आहे. अगदी जे 12 वर्षात झालेलं नाही ते अगदी 6 महिन्यात झालेलं आहे आणि ताईंनी कोणती प्रभावशाली सेवा केलेली आहे. ताईंचे पती जे आहेत ते पोलीस होते आणि त्यांच्यासोबत काय गोष्टी घडत होत्या की 12 वर्षामध्ये असा काही त्रास सुरू झालेला होता की कुणाला जर सांगलं तर त्यांना पटणारसुद्धा नाही, असं काही आयुष्यामध्ये गोंधळ चालू होता. पण जेव्हापासून स्वामी सेवेत आलेले आहे तर असंख्य बदल स्वामी सेवेमध्ये झालेले आहे. तर खरंच ताईंचा अनुभव खरंच खूप छान आहे, त्यामुळे अनुभव हा शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन swamibhakta आहात तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलघंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव, काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभार. तर चला आजच्या आपल्या ताईच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. सांगितले की लग्नाला 12 वर्ष झाले आणि जसं लग्न झालं होतं तेव्हापासून आयुष्यामध्ये एवढे काही प्रॉब्लेम सुरू झाले होते तर कळतच नव्हतं की त्याला कारणीभूत मीच आहे का. जसं लग्न झालं तर माझे पती पोलीस आहे आणि आमचं लग्न झालं तर अगदी 6 महिन्यामध्येच ते सस्पेंड झाले. रिझन बरंच काही होतं, पण त्यांना असं वाटलं की माझ्याशी लग्न केलं म्हणून ते सस्पेंड झाले, असं त्यांच्या डोक्यामध्ये एकदम आहे. बरं ते तर ते त्यांच्या घरचे पण तसंच करू लागले की ही पनवती आहे, ही आली तर तुझ्यासोबत असं झालं. म्हणजे त्या माझ्या पतीच्या बहिणी पण तशाच, सासू पण तशी, अगदी सगळे असे मिळूनच हे करू लागले होते. 6 महिन्यापर्यंत माझे एवढे लाड केले की मलाही वाटायचं की बाबा काय आहे, मी माहेरी गेले ना काही ना काही सगळ्यांसाठी घेऊन यायचे. पण 6 महिन्याच्या नंतर खरं रूप जे आहे त्यांचं माझ्यासमोर येऊ लागलं आणि मला असं वाटू लागलं की मी कोणत्या घरामध्ये आलेले आहे. अगदी मला इतका सासूरवास सुरू झाला होता तर काही समजतच नव्हते की माझ्यासोबत हे काय चालू आहे. 6 महिने झाले तर इकडून तिकडून ते परत जॉईन झाले. त्यानंतर असे वाटायचं की माझ्या पतींचा माझ्यामध्ये जीव पण आहे नाही पण आहे. तर सगळ्या गोष्टी असं आपण एखाद्या वेळेस नाही का खूप असं एकदम डिस्टर्ब होऊन जातो की आता आपल्यासोबत हे काय घडतंय वगैरे. आणि मला इतकाच अक्षरशः 12 वर्ष म्हटलं तर आयुष्यातले काही कमी नसतात. खूप सासूरवास एकदम खूप जास्त सुरू झालेला होता. कधी कधी असं वाटायचं की जीव पण नकोसा वाटायचा. घरी फोन वगैरे केलं तर आई म्हणायची की इकडे येऊन जा, तिकडे गेले की मी जेव्हा माहेरी जायचे ना तर माझे पती एवढं गोड गोड बोलायचे मला की नाही माझ्याकडनं चूक झाली आहे, मला माफ कर, आणि लगेच काही दिवसात मला घेऊन पण यायचे वापस. पण जशी मी माझ्या सासरी आले रे आले तर माझ्यासोबत एकदम सासूरवास सुरू होऊन जायचा. आणि प्रत्येक स्टेजला असं काही ना काही काही ना काही अगदी माझ्यासोबत वाईट गोष्टी घडतच होत्या. आता राहिलं स्वामी सेवेमध्ये कसं काय आले मी आणि 12 वर्षानंतर माझ्या जीवनामध्ये एवढा बदल कसं काय झालेला आहे. तर मला जे आहे तर 2 मुलं आहे, म्हणजे एक मोठा मुलगा आहे आणि एक छोटा मुलगा आहे. तर मोठ्या मुलाचं जे वय आहे आता तर तो एक 10 वर्षाचा आहे मोठा मुलगा, आणि लहान जो आहे तो 3 वर्षाचा आहे.
तर छोट्या मुलाचा बड्डे होता खूप दिवसानंतर आणि त्याच्या बड्डेला जे आहे तर म्हणजे आता गिफ्ट्स वगैरे येतात ना लहान मुलांना वगैरे, पण कळत न कळत माझ्या मुलाला, आता तो लहान आहे तर 3 वर्षाचा म्हटल्यावर त्याला खेळणे वगैरे येतील किंवा काय येतील, तो फोटो कोणी दिला आहे माहीत नव्हता, पण स्वामी महाराजांचा फोटो गिफ्टमध्ये मिळालेला होता. फोटो जो आहे तर आपले स्वामी महाराज असे बसलेले आहे आणि बॅकग्राऊंड जे आहे फोटोचं तर दत्त माऊली आहे पाठीमागून वगैरे, तर खूप छान प्रशस्त फोटो आहे तो. तर तो फोटो आम्हाला गिफ्ट्समध्ये मिळाला. आता जसे सगळे गिफ्ट्स वगैरे ओपन केले तर फोटो मिळाला म्हणून घरचे पण थोडे माझ्या सासऱ्यांकडचे पण म्हटले की असं गिफ्ट्स कोण देईल बाबा की मुलाचा बड्डे आहे आणि स्वामींचा फोटो का दिलेला आहे, ते स्वामींना ओळखता वगैरे, म्हणजे पण स्वामी सेवा वगैरे आमच्या घरात काही होत नाही. मग जे आहे तर फोटो वगैरे ठेवून दिला मी. आता मी फोटो कुठे ठेवला, बेडरूममध्ये ठेवलेला आहे, देवघरात काही ठेवलेला नव्हता, कारण की त्याला जे आहे तर कुठे लावायचं काय करायचं म्हणून जे आहे तर घरामध्ये ठेवून दिलेला आहे, समोरच टेबल आहे, टेबलवर ठेवून दिला. आणि मी माझ्याच टेन्शनमध्ये आता एवढ्या आयुष्यामध्ये इतक्या वर्षापासून जो त्रास चालू होता तो तर चालूच होता, पण आता आपल्याला असं वाटतं मुलं झाले पुढे चालून चांगलं होईल, काही ना काही चालू राहायचं. माझे पती कधी चांगलं वागायचे, कधी मारहाण करायचे, कधी इतकं गोड बोलायचे की आपल्याला वाटायचं की आपण त्यांना सोडून जाऊ शकत नाही, काहीच नाही. पैशांचं पण चालू राहायचं. त्यांच्या आयुष्यामध्ये हे असं चालूच राहायचं की काही कारणामुळे सस्पेंड व्हायचे, परत जॉईन व्हायचे, किंवा मग काही ना काही असं म्हणजे आहे. तर आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम राहतात ना कधी कधी, तर त्यांना खरं काही लिमिट नसते, अगदी असंख्य प्रॉब्लेम जीवनामध्ये यायलाच लागतात आणि तेव्हा विचार पडतो की त्रास तरी किती दिवस आपण सहन करायचा. तर जो फोटो आहे तो टेबल समोर होता, म्हणजे असं समोर ठेवलेला होता आणि कळत न कळत म्हणजे माझ्या मनामध्ये तेच चालू होतं की स्वामी महाराज वगैरे आहे असं तसं, म्हणजे मी पण ऐकलं होतं. आणि हे असं माझ्या बाबतीमध्ये 3दा झालेलं आहे, म्हणजे याच्या आधी पण कोणी न कोणी आपण सांगितलं कुणाला एखाद्याला आपलं दुःख वगैरे, ते काय सांगतात की आपल्याला स्वामींचे गुरुवार कर किंवा स्वामींचं पारायण कर वगैरे. तर मी म्हटलं एवढ्या वेळेस मला 1-2 जणांनी सांगितलंच होतं आणि दुसरं म्हणजे तर आता महाराजांचा फोटोच घरी आलेला आहे, तर मग आणि फोटो काही जास्त मोठा नव्हता, छोटाच होता, पण दिसायला खूपच हे होता की बघतच राहावं असं वाटतं त्याला. माझ्या मनामध्ये आलं की जर एखादी गोष्ट आपल्यासमोर वारंवार येत असेल तर बरोबर त्याच्या पाठीमागे काही ना काही कारण असेल. आणि कळत ना कळत म्हणजे मला असं वाटू लागलं. आणि माझ्या पतींचा जो स्वभाव होता ना असा, तर चांगला पण म्हणता येईल की एवढा चांगला की माझ्यासाठी जीवसुद्धा देईल, आणि वाईट इतका तर मग त्यांच्यासमोर कोणी काही टिकू शकत नाही असं पण होता. समजत नव्हतं काय करावं काही नाही. आणि कळत ना कळत स्वामी सेवेत अशी आले की एकदा असंच म्हणजे मोबाईल वगैरे बघत होते आणि तेच महिला ग्रुप वगैरे बघितलं मी, जसं म्हणजे होता एक व्हिडिओ वगैरे ग्रुप वगैरे मध्ये केले मी, ॲड वगैरे झाले, त्यांना मॅसेज वगैरे केला आणि त्यांना सांगितलं की मला माझ्या पतींचा आणि घरच्यांचा खूप त्रास आहे, पण माझे पती चांगले पण आहे वाईट पण आहे आणि घरामध्ये असं इतकी निगेटिव्हिटी भरलेली आहे की सतत घरामध्ये भांडणं वगैरे चालूच राहतात आमच्या याच्यामध्ये. तर असं त्यांनी मला असं काही सांगितलं की माझ्यासाठी ते खूप थोडं जरा हेच होतं. त्यांनी मला नवनाथचं पारायण करायला सांगितलं. आता आजपर्यंत मी कधी पारायण केलेलं नव्हतं आणि ह्या घरात पारायण करायचं म्हटलं तर खूप परिस्थिती बेकार आहे. म्हणजे यांचं एखादी गोष्ट जर आपल्याला काही करायची असेल ना, त्या दिवशी घरचे मला मुद्दाम काहीतरी असं त्रास देईल अशी काही वागणूक असते. पण मी विचार केला की मी आता पारायण करायचं तर मला काही माहीत नाही की श्री नवनाथचं पारायण कसं करायचं आहे महाराजांचं. मग तोही प्रश्न पडला. आता तिथे मी विचारलं पण मला काही त्यांनी रिप्लाय दिला नाही की पारायण कसं करायचं काय, फक्त एवढं सांगितलं की तुम्ही पारायण करा म्हणून. मोबाईल वगैरे बघितला जसं, आणि त्याच्यामध्येच एक ताई होत्या त्याच याच्यामध्ये ग्रुपमध्ये, त्यांना मी मॅसेज केला त्या ताईला, म्हटलं आता ग्रुपमध्ये ॲड आहे तर आपण त्यांना करू शकतो मॅसेज वगैरे. त्यांचा नंबर घेतला आणि हे केलं, मॅसेज केला की त्यांना विचारलं नवनाथचं पारायण वगैरे कसं करायचं, तर ते मला म्हटले की तुम्ही, मला पण माहीत नाही आहे म्हणे, कारण मी पण कधी केलेलं नाही आहे, तर तुम्ही एक काम करा की तुम्ही मोबाईलवरूनच बघा, तिच्यातच तुम्हाला सगळी माहिती मिळेल म्हणे, मला पण माहीत नाही आहे कधी, मी श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण केलेलं आहे पण श्री नवनाथचं पारायण मी काही केलेलं नाही आहे. तर आता हे पारायण तर मला करायचं होतं, कारण की आता कळत न कळत स्वामी महाराज माझ्या आयुष्यात आलेले आहे, म्हणजे काहीतरी त्याच्यामागे काहीतरी हेतू असेल. तर स्वामी सेवा सुरू केली, कारण जो फोटो होता तर खाली होतं भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि वर जे आहे स्वामी महाराजांचा मंत्र होता श्री स्वामी समर्थ म्हणून. म्हणजे मला एवढं माहीत झालं होतं की महाराज खरंच आलेले आहे माझ्या पाठीशी, आता मला काही टेन्शन घेण्याची गरज नाही. मग मी नेहमी असंच कधी कधी एक दिवस नकळत एक 4-5ची वेळ होती आणि माझे पती कधी कधी सकाळची ड्युटी असलं लवकर उठायचे, तर मी असं जोरजोराने म्हणत होते, वाटतं झोपेतच होते, आणि मला असं स्वप्न पडलं होतं की मी केंद्रात आहे आणि मी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करते आहे केंद्रात बसून. आता मी केंद्र कधी बघितलं नव्हतं, काही नव्हतं, मला माहितीही नव्हतं. तर तसं मी बसताना अगदी मंत्रजप चालू होतं माझं म्हणजे. तर माझे पती मी उठल्याच्या नंतर उठले वगैरे, त्यांनीच मला उठवलं. म्हणजे मी अशी बोलत होते, ते म्हणे काय बडबड करतीयस याच्यामध्ये आणि श्री स्वामी समर्थ काय असं तसं, म्हणजे थोडीशी माझी खिल्ली उडवली त्यांनी असंच, म्हणजे त्यांना सवयच आहे ती. मग मी म्हटलं स्वप्न पडले एवढं सकाळी पडले आणि जप वगैरे करते, तर तेच आता पारायणच करावं लागेल, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे.
तर मी काहीतरी असं कारण काढलं, कारण माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं आमच्याकडे गावाकडे आणि मला जायचंच होतं. पण आता म्हणजे मी असं काही विचार केला नव्हता की जावंच म्हणून तिथे, कारण मला आता लग्नानंतर जसं माझे कोणी पण नातेवाईक वगैरे बघतात ना, तर त्यांना वाटतं की हिला काही म्हणजे एखादा आजार वगैरे झालेला आहे का काय, डोळ्याखाली एवढं काळं पडलेलं आहे, वजन पाहिलं तर असं झालेलं आहे, एखादा दागिनासुद्धा नाही आहे, काय तर पोलिसाची बायको आहे आणि कशी राहते. पण आता आपल्या घरामध्ये काय चालू आहे हे फक्त आपल्याला माहीत असतं, त्यांना थोडी माहीत असतं. तर त्याच्यामुळे माझी काही मनातून इच्छा नव्हती जाण्याची, पण मी म्हटलं आता तेच एक कारण आहे, तिचं लग्न आहे, तिच्या लग्नाच्या निमित्ताने का होईना मी जाऊन तिकडे पारायण वगैरे करू शकते. आता थोडंफार माहिती मिळाली होती, पण भोळ्या भावामध्ये पारायण करते तर जे आहे ते बघून घेतलं स्वामी महाराज असं विचार करून केलं. माझे पती तर नाहीच म्हणत होते अगदी, तर मी कसं तरी माझ्या परीने त्यांना मनवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की मला हळदीपासून वगैरे जायचं आहे, तर कारण मला तसे म्हटलं आणि एकदा तिकडे गेलं तर 1-2 दिवस मागे पुढे करता येईल मला. पण मग गेले मी काय हळदीला वगैरे काहीच नाही गेले, ज्या दिवशी लग्न होतं त्या दिवशीच मी तिकडे गेलेले होते. पण जसं माझं पारायण वगैरे मी सुरू केलं आणि पारायण चालू असताना जसं मी लग्नात पण गेले तर मी काय लग्नातलं जेवलो नव्हतं, कारण की पारायणमध्ये बाहेरचं खात नाही त्यामुळे. पण लग्नात वगैरे गेले, कारण की मग माझे पती विचारतील की फोटो कुठे काय वगैरे, ते खूप जास्त हे करतात ना. तिथे गेले, सगळ्यांसोबत भेटलो वगैरे, फोटो वगैरे काढले आणि सगळ्या गोष्टी म्हणजे मी अगदी पण जेवण वगैरे काही केलं नाही. ते सगळे मला जेवण करा वगैरे म्हणत होते. मी म्हटलं आज माझा उपवास आहे तर त्याच्यामुळे मी काही जेवण करू शकत नाही, असं काही झालं. मग नंतर माझं जे पारायण आहे तर अगदी 9 दिवसाचं पारायण केलं होतं मी. आणि 9 दिवसामध्ये आता गावाकडे मुलं वगैरे असतात, ते मी 9 मुलं जेवू घातले होते तिकडे. आईला सांगितलं होतं, आई पण खूप खुश झाली, तिलाही वाटलं आपल्या घरामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडताय. काहीच माहीत नव्हतं, अगदी मांडणी पण माहीत नव्हती, काहीच नव्हतं. अगदी मोबाईलवरून बघून जसं जसं करेल तसं तसं करायचा प्रयत्न वगैरे केला होता. आणि जे आहे तर ग्रंथ जो होता तर मी तो ऑनलाईनच ऑर्डर केला होता, आईच्याच ॲड्रेसवर केला होता तो ऑनलाईन ऑर्डर, मग तोही भेटला होता. त्याच्यामुळे पारायण वगैरे चांगलं झालं, अगदी उद्यापन वगैरे पण चांगलं केलं. आणि राहिलं विघ्न वगैरे तर काहीच आलं नाही पारायण करताना, मला तरी असं काही वाटलं नाही आहे. मी पहिल्यांदाच करत होते, थोडंसं जड जात होतं मला ते वाचायला वगैरे, कारण की कधी नाही केलं आणि यामध्येच बसले तर त्याच्यामुळे मला ते थोडंसं होत होतं. पण जसं जसं येईल तसं तसं मी करत होते. मी कारण 4-5 व्हिडिओ बघितले होते मोबाईलवर आणि त्यामुळेच मी पारायण थोडंफार केलं होतं. म्हणजे मला आता एवढं हे म्हणता येणार नाही की चांगलं झालं, पण केलं, भोळ्या भावाने केलं. 9 दिवसाचं पारायण वगैरे केलं आणि चांगलं म्हणजे तिकडनं आले वापस वगैरे. तर पारायण झाल्याच्या नंतर अगदी जीवनामध्ये खरं खूप चांगलं झालं. म्हणजे मला नाही वाटत होतं की एवढं 12 वर्षानंतर एवढं काही चांगल्या गोष्टी जीवनामध्ये घडायला लागतील वगैरे. तर माझे पती पहिल्यांदा म्हटले होते मला की मी वापस वगैरे आले तर तसं ते चांगलं पण बोलता वाईट पण बोलता वगैरे, पण आल्याला एक खुश खबरी अशी मिळालेली होती की जसं आम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होतो, आमचे म्हणजे सासू सासरे नणंद वगैरे राहत होते, कारण माझे पती एकूण ते एकच होते आणि 3 नंदा होत्या.
तर एक नणंद जी आहे तर ती आमच्या इथंच राहायची, भांडणं लावून द्यायची, तिच्या पतीने तिला सोडून दिलं होतं, तिचा स्वभावच तसा होता. बाकीच्या 2 नंदा पण त्यांना 2-3 दिवस पण खूप व्हायचे, त्या पण यायच्या. म्हणजे असं एक प्रकारे असं हेच होतं थोडंसं. पुन्हा काही पण झालं तर माझ्या सासूबाई नेहमी अशी धमकी दिल्यासारखेच म्हणायचे की तुम्ही तुमचं वेगळं राहा, असं करा तसं करा, आणि बरंच काय काय बोलायचे. पण मी पण कधी विचार केला नाही. मी म्हटलं तर आम्ही कुठं वेगळं राहणार आणि काय करणार. तर त्यामुळे जेव्हा मी वापस आले, पारायण वगैरे सगळं काही झालं वगैरे, आणि अगदी प्रसन्न मनाने असं वाटलं की काहीतरी जीवनामध्ये पहिल्यांदा काहीतरी चांगलं घडलं आहे असं मला मनातून अगदी वाटू लागलं. आणि वापस आले तर माझे पती म्हटले की तुला फोन करत होतो, तुझा फोन लागत नव्हता. मी म्हटलं कव्हरेज नसेल वगैरे. आणि मला तुला एक गुड न्यूज द्यायची होती. तर मला वाटलं मी आलेले मला काय गुड न्यूज द्यायची यांना. तर ते म्हटले की आपण एका ठिकाणी फ्लॅट बुक केला आहे म्हणे. मी म्हटलं बापरे, म्हणजे मला इतकं आश्चर्य वाटलं असं ऐकून. मी म्हटलं फ्लॅट बुक केला म्हणजे? नाही म्हणे माझी खूप दिवसाची इच्छा होती पण ते काही होत नव्हतं, आणि एवढं एवढं ॲडव्हान्स पेमेंट दिलं तिथे 5 लाख रुपये, आणि बाकीचं बघू लोन वगैरे करू, पण आता आपण जाऊया तिकडे राहायला वगैरे, आणि मला पण जवळ पडेल, म्हणजे त्यांच्या ड्युटीच्या हिशोबाने होते. मग आता ही गोष्ट जी आहे तर घरात पण माहीत पडली. तर इतके दिवस तेच आम्हाला म्हणजे प्रत्येक वेळेस काही पण झालं का भांडणं, राहा तुम्ही तुमचं वेगळं, कटकट करू नका इथं राहून वगैरे असं ते म्हणत राहायचे. तर सगळ्यात पहिली ही गोष्ट घडली की आम्ही आमचं जे आहे तो स्वतःचं घर म्हणजे स्वतःचा फ्लॅट वगैरे माझ्या पतीने बुक वगैरे केला. आणि नंतर त्यांच्यामध्ये असे काही बदल झाले की नंतर मी स्वामी सेवा सुरूच केली. म्हणजे तर मी खूप असं उत्साहाने मी म्हटलं आपल्याला कधी जायचं आहे तिकडे, तर ते म्हटले की आपल्याला 6 महिन्याच्या आतमध्ये तिकडे जायचं आहे, थोडंसं अंडर आहे ते कंप्लीट झालं की मग आपण जाऊया. आणि खरं तसंच झालं की म्हणजे बऱ्यापैकी थोडं काम बाकी होतं, मग त्यांचं लोनचं वगैरे सगळ्या काही गोष्टी झाल्या आणि आम्ही जे आहे तर आमच्या फ्लॅटमध्ये राहायलासुद्धा गेलो. मग तिथे काय स्वामी महाराजांचा फोटो वगैरे आणला छानपैकी आणि स्वामी सेवा सुरू केली. फक्त स्वामी महाराजांचा जपच करते, बाकी काही करत नाही, कारण बाकीचं पारायण वगैरे तर काही केलं नाही मी तिथे असल्याने. पण बाकीचं जे आहे तर महाराजांचा जप वगैरे करते आहे. तर आता पतीमध्ये खूप काही फरक वाटतोय मला, कारण 12 वर्षापासून अशा काही गोष्टी मी सहन केलेल्या आहे की मी तुम्हाला जास्त पण काही सांगू शकत नाही. पण महाराजांनी मला खरं माझ्या सहनशक्तीचं जे फळ असतं ना ते खरं दिलेलं आहे. म्हणजे मला वाटत नाही की माझे पती तेच व्यक्ती आहे जे एक वेळेस मला तिरस्कार करायचे, मारायचे, बोलायचे आणि कधी कधी प्रेमाने जवळसुद्धा घ्यायचे. त्याच्यामुळे मला हे त्यांचं जे दोघलं रूप होतं ना ते मला खरं समजतच नव्हतं की हा व्यक्ती काय आहे आणि मी कसं समजून घेऊ, मला हे समजत नव्हतं. काय म्हणून माझ्या घरच्यांनी यांच्यासोबत माझं लग्न करून दिलेलं आहे ते कळतच नाही. आणि माझ्या घरच्यांसोबत एवढं चांगलं वागतात की माझ्या घरच्यांना कधी कधी असं वाटेल की मीच काय खोटं बोलते का काय काय माहीत.
असंही होतं ना. त्याच्यामुळं म्हटलं की जाऊ द्या, जे माझ्या घरच्यांना वाटत होतं तसं झालं की पाहुणा चांगला आहे तर खरंच पाहुणा चांगलाच आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. पण आता सगळं काही चांगलं झालेलं आहे आणि आहे आता हळूहळू पतीमध्ये बरेचसे काही बदल वगैरे होत आहे. आता सासूबाई वगैरे पण थोडंसं करता की या इकडे पण या, येत जा वगैरे. तर मला काही नाही, थोडंफार जातो आम्ही पाहुण्यासारखंच, कारण होतं एवढं 12 वर्ष खूप काही छळ केल्यासारखंच झालेला होता की काय करणार आपण, पण पुढचा विचार करतो ना. नाही तर खूप 12 वर्ष सासूरवास करणं, सहन करणं म्हटलं तर खूप असतं. आतापर्यंत माझ्या जागी कोणी असतं ना, खरं राहिलं पण नसतं तिथे. पण अचानक ह्या गोष्टी माझ्यासोबत अशा एकदमच घडायला लागल्या की काय मला स्वामी महाराजांचा फोटो भेटला, मग काय मी श्री नवनाथचं पारायण केलं बघा. म्हणजे करायला म्हणजे तेच पारायण का आलं माझ्यासमोर, ते पण एक कधी कधी कळत नाही मला. पण जे काय असेल ते माझ्या पतींमध्ये जे एक असे एक त्यांच्यामध्ये एक असे एक 2-3 पर्सनॅलिटी आहे असं म्हणायला हरकत नाही. ते कधी चांगलं वागता, कधी वाईट वागता, कधी अति क्रूर, अगदी म्हणजे त्यांचं वागणं जे आहे ना तर ते समजच्या बाहेर होतं. पण महाराजांनी त्यांनाच सगळं काही चांगलं केलं. मी तर हे स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की ते आमच्यासाठी फ्लॅट बुक करतील म्हणून. ते मला कधी वाटत नव्हतं. ते म्हणे सततची कटकट नकोच आहे, आता माझ्या मागं कटकट लागते, कामाला कटकट लागते असं म्हणायचे. आणि आम्ही वेगळं निघालो. आता सगळं काही स्वामींच्या कृपेने तरी सध्या तरी आता ठीक आहे आणि असंच पुढंही राहो असंच वाटतं. तर असं काही महाराजांनी आम्हाला अनुभव दिलेला आहे. सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. बघितला आपल्या ताईंचा अनुभव. कधी कधी बघा आता 12 वर्ष कुठे राहिले आयुष्यामध्ये, एक दिवस पण आपल्यासाठी किती महत्त्वाचा असतो, पण आयुष्यातले 12 वर्ष आणि तो पण इतका त्रास सहन केला ताईंनी. पण अचानकच मी म्हटलं ना की एखादा इमानदार माणूस असेल ना आणि त्याच्या जीवनामध्ये खूप संकटं असतील तर महाराज कुणाच्या तरी रूपाने जे आहे तर आपल्या भक्तांची मदत करतातच बघा. तसंच ताईंच्या जीवनामध्ये फोटो आला, बाकीच्या गोष्टी पण घडत गेल्या आणि सगळं काही ताईंचं चांगलं झालेलं आहे. तर असं काही आपल्या ताईंचा अनुभव होता. अनुभव कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे पण जर काही असा अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल ज्यांनी तुम्हाला फरक पडला असेल तर नक्की माझ्यासोबत शेअर करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.